एक लेकरू असा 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 हात करताना दिसलं माग. ज्या टायमाला आपण आत बघितलं त्या टायमाला त्यात कमीत कमी पस्तीस लेकरं होती. किती? पस्तीस लेकरं समोर जाऊन अशी रडत होती, त्यांना काय कळत नाही, मुकी होती.
चमल्यावानी झालती.
आम्हाला बी वाटलं की परच्याला कळालं की सगळी लेकरं काढल्यावरती तोंडानं खुनवून नाकानं खुनवून आम्हाला सांगायला आल्यावर कळालं. आम्ही काय टमटम मध्ये काय परत अँब्युलन्स मध्ये आल्यावर.
नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वे सर्वा. आज आपण हॉटेलवर नऊ वाजून वीस मिनिटांना बसलेलो होतो, आपले काम चालू होते. मग दारात आपण बसलो होतो जरा, पण तितक्यात आपल्या हॉटेल समोर आज एक कंटेनर, एक गा छोटीशी कार आणि एक आयशर यायला लागला होता. त्या आयशरला कारवाल्यानं कट मारल्यामुळं कंटेनरला जाऊन आज टेम्पो धडकला. त्यात मूकबधीर लेकरं होती. मग ते ऍक्सिडेंट झाला. त्या कंटेनरला जाऊन ती ज्या टायमाला टेम्पो धडकला त्या टायमाला ती पलटी झाला. तिथं चारी आहे, तिथं आम्हाला वाटलं की त्यात माणसंच असतात म्हणून आम्ही पळत गेला भैया, त्यात फास्ट पळत गेला आम्ही. मग त्या टायमाला आपल्याला तिथे एक लेकरू असा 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 हात करताना दिसलं माग. ज्या टायमाला आपण आत बघितलं त्या टायमाला त्यात कमीत कमी पस्तीस लेकरं होती. किती? पस्तीस. मग माझं असं सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की आपलं त्यात माझं काही नाही, पण भावानो गाड्या घोड्या जरा हिशोबानं चालवा. आज ती लेकरं देवाच्या दयानं असन या त्यांचे काय हे असत्यान, त्या लेकरांना काय झालं नाही. लेकरं एकाच्या बोकांडी एक म्हणजे पस्तीस लेकरं समोर जाऊन अशी चमलेवणी झालती. मग ते आपण काढली आज. पण माझं एकच म्हणणं आहे की वाहन चालवताना जरा हिशोबानं चालवा, आणि अगर कुठं ऍक्सिडेंट झाला भैयानो तर मदत करा, कारण की आपण आज मदत करत नसल्यामुळं काय झालंय, जीव जात्यात. पण आपण मदत करा, मदतीला धावून घ्या. एखाद्याचा जीव वाचवणं म्हणजे महत्वाची गोष्ट आहे. आज आम्ही पस्तीस लेकरं काढल्यात, आम्हाला माहिती आहे की त्या लेकराची हालत काय होती, आम्ही आज डोळ्यानं बघितलेला आहे. आणि असं वाटत होतं की त्यातली काय लेकरं ही होत्यान का, पण देवाच्या कृपाने काय झालेलं नाही. कोणाच्या कानातून रक्त कुठं टुकरायला लागलेलं. लेकरं अशी रडत होती, त्यांना काय कळत नाही, मुकी होती. आम्हाला बी वाटलं की परच्याला कळालं की सगळी लेकरं काढल्यावरती तोंडानं खुनवून नाकानं खुनवून आम्हाला सांगायला आल्यावर कळालं. आम्ही काय टमटम मध्ये काय परत अँब्युलन्स मध्ये आल्यावर त्यात पाठवली. तर मग माझं तात्पर्य एवढंच आहे की ऍक्सिडेंट झाला असेल तर तिथं मदत करा, एवढीच आपली सगळ्यांना ही आहे विनंती आहे की बाई अनु आज गाडी चालवताना बी जरा हिशोबानं चालवा, कट मार नका. आज सगळ्यांचे जीव असते, कुणाचे लेकर वाट बघत बसतात घरी आई बापाचे, कुणाची बहीण असती, भाऊ असते, कुणाची आई असती आज गेल्यावर. त्याच्यामुळं सगळ्यांना एवढंच कळकळीची विनंती आहे की आपण गाडी चालवताना हिशोबानं चालवा. धन्यवाद.